बघा ही ब्लॅकबेरी खायला मस्त लागते ना एकदम. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा आहेत? मजेत ना? मजेतच पाहिजेत मित्रांनो. मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. आम्ही चाललो तिकडे, बिट्टू सांगते तिकडे सांगते काली काली मस्त खायला भेटत, म्हणजे ते ब्लॅकबेरी ब्लॅकबेरीची झाडं तिकडे अविनाश कोलेकरच्या घरासमोर तिथे आहेत साईडला, ते जात आहे. नंतर लागतात मस्त खायला. बघू आपण कशी टेस्ट घेऊन ना आणि कशी आहेत, कशी दिसायला आहे ती पण. चला तुम्ही मित्रांनो तिकडे जाऊ. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग बिट्टूच्या बरोबर जाऊ. बिट्टू रेडी झाले पिशवी घेऊन ना. शेंगा असा दाखव.
हा.
अरे शेंगा जाम आहे, पण या कडवच लागते का? हां, खात नसते जास्त कोण. शे म्हणजे टोमॅटो बघ, टोमॅटो झाला टोमॅटो ना. चल. हे रुपेश कोलेकरच्या घर लावला बांधायला हे आयला याच्यात पाणी पण आला रे याच्यातलं का? हां, पायात
प्रधानमंत्री आवास योजनेतून त्याला घ- घरकुल मंजूर झालं आहे. तिथे लावलं त्याने बांधायला, त्याला घरकुल आलेला. आणि हे घर अविनाश कोलेकर, रुपेश कोलेकर, रोहित कोलेकर असे या घरामध्ये तिघेजण राहतात.
आलास. ही इकडे चेरी बघायला, चेरी, ब्लॅकबेरी ब्लॅकबेरी. हम्म हाय, ही बघा मित्रांनो ब्लॅकबेरी
पप्पा, इथं काला
बघा. हा, ही तांबडी तांबडी आंबट लागते ना का
खान बघ इकडं.
मित्रांनो? दिसतात का तुम्हाला?
खान बघ इथं ना.
बघा. थांब ना, थांब थांब थांब, कशी पण नको पाडू ते.
हा, तिथं मी पडायला लागलोय, ते काला काला तर पडायला लागलोय.
हम्म
ना पिशवी पिशवी.
बघा ही ब्लॅकबेरी, पण ती अजून पिकायची आहेत. अजून ती पिकल्यानंतर ती ब्लॅक होतात, काली होतात, म्हणून त्याला ब्लॅकबेरी बोलतात. बघा
पप्पा यप्पा इथं पप्पा
किती आहेत ते. थांब ना, थांब थांब, दाखवता त्यांना.
पप्पा मला हा
हम्म.
थांबा.
हम्म, जे बरं खान बघता ते ना, खायला एक नंबर लागते ना, एकदम गोड मस्त अमृत. बघा black berry मस्त गोड आंबट अशी मस्त लागतात एकदम खायला. जर नुसतं हे खायला खायला हे खायला हे ना देता.
हे ब्लॅक बेरीचे झाड बघा मित्रांनो, जसं जास्वंदीचं झाड कसं आहे तसं हे बघा किती झाड ती ही लाल लाल दिसतात ना, ही कच्ची आहेत बघा, भरपूर झाल्यात, फाट्या लावून पडल्या तरी पण पोरांसाठी जाम खाली.
हे बघा ही मस्त अशी काली खाली ही मस्त लागतात. ही आता पिकली असं, ही black berry झाली तयार, म्हणून black berry बोलतात त्याला.
त्या पण ना मग अशी नाही खाय पैसे.
अर्धी ते कोंबून गेल्या ना, कोंबून गेल्या. दे दे तिकडं नको जाऊ.
पप्पा ते डाग निघत नाही आता.
हं? हे बघ याला किती घोषित बघ, कोण पिकेल पिकेल.
किती किती खोल.
हं.
टपा टपा.
आता बसला तुझ्या नागखाडे घे, लोकेश बसला ना, घे. मित्रांनो बघा ही कच्ची, ही कच्ची ती लाल बघा, ही लाल कच्ची, ही पिकल्यानंतर ती ब्लॅक होतात, म्हणजे काळी होतात, म्हणजे म्हणून त्याला black berry नाव, त्याला black berry बोलतात, black berry. एक दोन आणि तीन झाड आहेत, तीन झाडं ब्लॅकबेरीची. ही पण इथं पण येतात, इथं बघता बघा इकडं पण झाड आहे एक ब्लॅकबेरीचे. चल चल बदल इथे, चल चल त्या नको, चल इकून इकून चल,
ते पाय याला एक आहे. अल्ला थोडीशी.
इकून गवत इकून ये.
ती पाय.
हात करणार होतो. चल आता तिकडे घरी जाऊन दाखवू. पाय पाव पाय देशील, पाय पाव पाय देशील नीट लवकर जा. मग माकोडे जाम ना, माकोडे जाम. हो जा माकोड, चल तिकडून चल.
मला घाबरलं होतं.
मनी म्याव बघ, मनी म्याव कशी बसले.
मनी म्याव. मनी म्याव. म्याव म्याव. मनी म्याव.
बाहेर जबरदस्त दिसते. डोलं बघ, डोलं बघ, डोलं बघ.
आहे. या पाय तुमच्या घरात माझा झोपलाय. माझा झोपलाय. या पाय इथं गोदीवर. गोदीवर.
असं ते झोपू दे, झोपू दे, झोपू दे त्याला, झोपू दे.
झोप, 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 झोप.
बघ ना, अरे लागली पला लागली पला लागली. चल
बाबा, कोंबडी उघडेल. मला घाबरलं होतं.
नुसती उघडून दे, जा थांब उघडून जा.
उघडतो.
त्यांना कोंबडी उघडतो, कोंबडी. ही बघा, ही कोंबडी आहे आमची,
आता दुसरी कोंबडी उघड, काली कोंबडी.
काली कोंबडी
हा?
आहे बघ, काली कोंबडी. चलो चल, हे चल चल. आलो आम्ही ब्लॅक बेरी घेऊन. <laughs> आता टा टाटलीमध्ये वाकड ना, टाटलीमध्ये वाकड.
मिनिटं थांबते.
बघा ही ब्लॅक बेरी खायला मस्त लागते ना एकदम. बघा
बाबा.
बिट्टू खा, एखाद खा ना, सांग आम्हाला.
हा?
कसं लागत?
मस्त.
मस्त एकदम. मित्रांनो ह्याची ना फायदे पण भरपूर आहेत. हे खाल्ल्याने वजन पण कमी होते, त्याच्यात व्हिटॅमिन सी भेटते, कॅल्शियम, पोटॅशियम, अजून बराच काय काय त्याच्यात आहे. रक्त वाढते आणि कॅन्सर कोणाला झाला असेल तर कॅन्सरशी लढण्यासाठी मदत होते. तसं बरंच फायदा आहे त्याचे. मी रात्री वाचलं मी गुगलला सर्च करून, मस्त असं आहे.
लॉलीपॉप.
आणि बायकोने लावला इकडे
चपात्या करायला.
चपात्या बनवायला. चपात्या लाटून झाल्या, आता लावलाय भाजायला. आमचा सकाळचा नाश्ता.
आणि बिटूची खिचडी.
आणि ही बिट्टूची खिचडी दाखव.
नको ना सकाळी.
आता शिजले काय?
हो, त्यात एक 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 दिसते ना.
हा <laughs> म्हणजे आहेतच नाही. <laughs> ते मित्रांनो खिचडी आहे ना ती यातली दिले अंगणवाडीमध्ये दिले त्यांना, पोरांना खायला द्यायची करून ना ही खिचडी. पण याच्यामध्ये जे हे आहेत ना मूग ना, मूग ते किती शिजून शिजून तर बाकी शिजायचं नाही, तसंच कडकड कडक कडक खायला लागतात. असं आहे प्रकार. आज शिजले का नाही काय आज, पण रात्री पण असतील ना, पातळ पातळ असतील.
आहेत पातळ पातळ आहे.
मी खाता या तू नको खाऊ.
हम्म. नाही ना म्हणा, मला पण खायचे ना.
मम्मी
ओ हो.
दे मला.
मम्मी होता.
मी आंबट लागत किती नाही, काली आंबट नाही, मस्त लागतं. नाही एक मित्रांनो खाऊन बघतो एक एक नंबर ती चवच सांगता नाही याचा, एक नंबर लागायचं ना, एकदम असा डोक्याला चालनाची भेटत आहे. एक नंबर.
दाखवून अरे थांब ना, दाखवून.
<laughs>
बिट्टू कशी करते?
आंबट थोडा न गोड, जरा कवला असला ना कवला.
धर, तूच खाई कच्ची कच्ची.
मी रोज जाऊन खाता.
हा का काय? तू कर. उडव ना वरचा, उडव नसा तोंडातच पडायचा, तोंडातच कॅच घ्यायचा. हा उडव. हे बघ मी उडवतो कसा बघ. चला बघ मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ इकडेच थांबवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो, सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.